राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
निजामपूर वाकी आदिवासीवाडीचा शिवसेनेत आमदार गोगावले यांच्या शिवनेरी निवासस्थानी जाहीर प्रवेश. शिवसेना व आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास व्यक्त करत निजामपूर वाकी आदिवासीवाडीचा राष्ट्रवादीमधून आमदार गोगावले यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य पी टी शांताराम वाघमारे, माजी सदस्य नथुराम दामू जाधव यांच्यासह आदिवासी वाडीतील मोठ्या संख्येने महिला व पुरुष यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. प्रवेशाच्या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे गणेश पवार, निजामपूर शहर प्रमुख पवन कोळवणकर, दत्ताराम वाडकर व दिलीप मानकर यांनी मोलाची भूमिका बजावली. प्रवेशकर्त्यांना आमदार गोगावले यांनी आपण दिलेला विश्वास कधीच ढळू देणार नाही असा शब्द दिला. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, महाड.
नमस्कार, आम्ही वाकी आदिवासी वाडी ग्रामस्थ. आम्ही श- राष्ट्रवादी सोडून शिंदे गटामध्ये प्रवेश करत आहोत, कारण भरत आमदार भरतशेठ गोगावले हे आमच्या अनेक कामास उपयोगी पडतात. सगळे कामं करून देतात, म्हणून आम्ही शिंदे गटात प्रवेश करत आहोत.
आत्तापर्यंत जी काय विकास कामं आपण करतोय त्याच्यावरती विश्वास ठेवून सर्व जाती धर्मातली लोकं आपल्या या एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्र्यांच्यावरती विश्वास ठेवून, आमच्यावरती विश्वास ठेवून, आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांवरती विश्वास ठेवून आज या लोकांनी आपल्यामध्ये प्रवेश केलेला आहे. यांच्या गावाच्या बाजूला असणारी एक मोठी नदी आहे, त्यावरती आत्ता जवळजवळ साडेतीन कोटीचा ब्रिज घेतलेला आहे आपण वाकी ते हरवंडी. त्यानंतर आमचे पाटील आहेत, नाडकर पाटील, त्यांच्या गावाच्यामध्ये निजामपूर आणि कोशिंबळे ह्याच्यामध्ये जवळजवळ आठ ते साडेआठ कोटीचा ब्रिज त्याला आत्ता मान्यता दिलेली आहे. एक वीस ते पंधरा ते वीस दिवसामध्ये ह्या दोन्ही कामांची आम्ही भूमिपूजन करतो. याचा विश्वास असा आहे, आम्ही कधीही कुठली जात धर्म बघत नाही आहे. ही सगळी जी येतील ती आपली लोकं आणि बाळासाहेबांचे विचारच ते होते, सर्वांना बरोबर घेऊन जायचं आणि जास्तीत जास्त गोरगरिबांना मदत करायची. तर त्या अनुषंगाने आज ही सगळी मंडळी आलेली आहेत. मी यांचं सगळ्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या भागातली, गावातली जी काही विकास कामं आपण केलीत आणि राहिलीत ती पण आपण त्यांची पूर्ण करून देण्याचा त्या लोकांना शब्द देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बस.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.